हाय गाईज, परत एकदा आजच्या व्लॉगमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आणि इकडे इंग्लंडमध्ये आता स्कूल परत सुरू झालेले आहेत. त्यांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या होत्या. आपल्या इकडे जशा समर वॅकेशन मे मध्ये चालू असतात, मे आणि एप्रिलमध्ये, तशा इकडे जुलै एंड आणि ऑगस्ट पूर्ण भरून सुट्ट्या असतात मुलांना. तर आजपासून त्यांचं स्कूल परत चालू झालेलं आहे. भार्गवचा आज फर्स्ट डे होता शाळेमध्ये. मी, मीरा आणि राजेश आज भार्गवला पिकअप करायला चाललोय. त्याचा आज शाळेचा पहिला दिवस होता, पण हाफ डे होता म्हणून तो आज लवकर घरी येतोय. आणि इथे वय वर्ष 5 ते वय वर्ष 18, म्हणजे पूर्ण 12वी होईपर्यंत, पहिली ते 12वीपर्यंत पूर्ण शिक्षण मोफत असतं. इथे सगळीच मुलं शक्यतो गव्हर्नमेंटच्या स्कूलमध्ये जातात. इथल्या शाळा जे टॅक्स पेयर आहेत, सगळे कंट्रीमधले जे टॅक्स पे करतात त्यांच्या टॅक्सवरती इथल्या शाळा चालतात. आपल्याकडे भारतात प्रायव्हेट स्कूल म्हणजे एकदम उच्च दर्जाचं शिक्षण मिळतं असा आपला समज असतो ना, इथे तशी गोष्ट नाही आहे. इथे प्रायव्हेट स्कूल आणि गव्हर्नमेंट स्कूल इक्वल आहेत. खूप कमी म्हणजे 1 ते 2% लोकांची मुलंच प्रायव्हेट स्कूलमध्ये जात असतात, ते पण अतिश्रीमंत लोकांची मुले प्रायव्हेट स्कूलला जात असेल, त्यांची फीसही तशीच असते. आणि त्यामुळेच इथे गव्हर्नमेंट स्कूलची संख्या जास्त आहे. आणि आपल्या इकडे प्रायव्हेट स्कूलांना एवढी फीस असते की अंगणवाडीच्या मुलांनाही 1-1 1.5-1.5 लाख रुपये फीस आहे. शाळेत जर आणि फीस नाही भरली तर शाळेत एंट्री सुद्धा मिळत नाही. इथे तशी गोष्ट नाहीये. इथे फीस न भरता, फीसच नाहीये, त्यामुळे काही प्रश्नच नाही आणि फॅसिलिटीज एकदम प्रायव्हेट स्कूल सारख्या आहेत. इथे जसे खूप सारे ॲडव्हान्टेज आहे गव्हर्नमेंट स्कूलचे, तसे डिसॲडव्हान्टेज पण आहेत. जसे की काही स्कूलमध्ये असे लांबच्या स्कूल असतील त्यांना म्हणजे काही गोष्टी कमी पुरवल्या जातात तंत्रज्ञानाच्या बाबतीत, टेक्नॉलॉजीच्या बाबतीत कम्प्युटर्स वगैरे कमी पुरवले जातात किंवा कमी शिक्षक असतात त्या स्कूलमध्ये आणि स्टुडंटची संख्या जास्त असते. त्याचे इथे डिसॲडव्हान्टेज आहेत. आणि पालकांसाठी विशेष म्हणजे इयत्ता 6वीपर्यंत मुलं प्रायमरी स्कूलमध्ये असतात, नंतर 7वीला ते सेकंडरीला जातात ना. मग सेकंडरी स्कूलसाठी इथे वेगळी पद्धत लागू होते. सेकंडरी स्कूलला तुम्हाला कॅचमेंट एरिया बघावा लागतो. कॅचमेंट एरिया म्हणजे तुम्ही जिथे राहता त्याच्या 2 किलोमीटर अंतरावरतीच तुम्हाला स्कूल शोधावं लागतं आणि अप्लाय करावं लागतं. त्यासाठी तुम्हाला 3-4 स्कूलची लिस्ट द्यावी लागते आणि ते स्कूल तुमच्या कॅचमेंट एरियामध्ये पाहिजेत तरच तुमचा नंबर त्या स्कूलला लागतो. आणि जर इन केस ते स्कूल फुल झाले असतील, तिथले ॲडमिशन फुल झालेले असतील, तर तुम्हाला एकतर पर्यायी पालकांना ट्रॅव्हलिंगचा ऑप्शन शोधावा लागतो, नाहीतर त्यांना दुसरीकडे स्कूलच्या आसपास मूव्ह व्हावं लागतं. हा पॅरेंट्ससाठी मोठा डिसॲडव्हान्टेज आहे. बाकी तर स्कूल एकदम चांगले आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींबद्दल काय वाटतंय खाली कमेंटमध्ये लिहा. आणि आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत एकदा पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करायला विसरू नका. Like, share and subscribe. Thank you. Bye. ए मीरा, कुठे चालली? दादाला आणायला चालली ना? तुझ्या इथे स्टिकर लागले, स्टिकर येते. कुठे चालली? दादूला पिकअप करायला ना?
How was your day?
Good.
काय काय केलं असतं?
आणि लय मजा केली.
मज्जाच केली का फर्स्ट डेला?
खाल्लं का?